आज मी मस्तपैकी तिखट, आंबट आणि झणझणीत असं माशांचं कालवण बनवलं आहे. तुम्हीसुद्धा घरी एकदा नक्की बनवून बघा, तुम्हालासुद्धा आवडेल. हे एकच प्रकारचं वाटप वापरून तुम्ही जवळजवळ 2-3 प्रकारच्या मच्छीचं कालवण बनवू शकता, ते पण सहज आणि सोप्या पद्धतीने.
मस्त तिखट झणझणीत आणि आंबट रस्सा मांदेलीचा तयार झालेला आहे. इथे मी जेवायला मस्त ताट वाढलंय, भात, चपाती, मांदेलीचं कालवण आहे आणि ते फिश फ्राय आहे. आणि आता मी ते जेवायला बसली आहे. मला खूप भूक लागली म्हणून मी जेवायला बसले आणि मांदेलीचं कालवण खरंच खूप छान झालं. नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? मजेतच असलं पाहिजे सगळ्यांनी. आज बऱ्याच दिवसानंतर मी एक रेसिपीचा व्हिडिओ घेऊन आली आहे. म्हणजे तुम्हाला या माझ्या चॅनलवर एक रेसिपी बघायला मिळणार आहे, ती म्हणजे माशांचं कालवण. याच्या आधी पण मी बऱ्याच वेळा जसं बांगडा किंवा कोलंबी, पापलेट अशा म्हणजे माशांचं कालवण वगैरे बनवलेलं आहे आणि त्याचे व्हिडिओ पण माझ्या चॅनलवर आलेला आहे. पण आज मी मांदेली मच्छी जी असते त्याचं कालवण, त्याची रेसिपी घेऊन आले. तर ह्याच्यासाठी काय काय रेसिपी म्हणजे साहित्य लागणार आहे आणि कशा प्रकारे मी बनवते हे तुम्ही व्हिडिओमध्ये पहा. चला तर मग आपण रेसिपीकडे वळूया. चला, ते मांदेलीचं कालवण बनवण्यासाठी मी वाटप तयार करणार आहे. त्याच्यासाठी मी ते ओलं खोबरं घेतलं आहे, हा थोडासा कांदा घेतला आहे, टॉमॅटो घेतला आहे, इथे मिरची, लसूण, थोडंसं आलं आणि कोथिंबीर. या मिरच्या ज्या आपल्या हिरव्या असतात ना त्याच मला थोड्या लाल झाल्या त्या घेतल्यात मी, म्हणजे तिखट मिरच्याच आहेत या. आणि आता ह्याच्यामध्ये आपण ना दाखवते तुम्हाला काय घेते ते. हे इथे मी लाल मिरची, आपल्या बेडगी मिरची आणि थोडेसे धणे असे मी गरम पाण्यात भिजत घातलेले जवळजवळ अर्धा तास. आता ते पण आपल्याला ह्या वाटपामध्ये घ्यायचं आहे, तर ते आपण एकत्र करून घेऊया. आता हे सगळं असं मिक्सरच्या भांड्यामध्ये मी वाटपासाठी घेतलं आहे आणि या वाटपामध्येच आपल्याला थोडंसं किंचितशी हळद घ्यायची आहे आणि चवीपुरतं मसाला, म्हणजे आपल्याला कसं तिखट वगैरे पाहिजे त्याप्रमाणे मसाले घ्यायचे आहेत. तुम्हाला जेवढं तिखट लागतं त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. आता आम्ही हे कसं मी 2-3 माणसांसाठी बनवते, तर त्याप्रमाणे सगळं मी हे वाटपाची तयारी केली, म्हणजे तेवढं सगळं साहित्य घेतलं आहे, तर त्याप्रमाणे मसाले वगैरे पण घेते. तुम्ही कमी जास्त करू शकता. आता हे आपण सगळं मिक्सरमध्ये वाटून घेऊया पटकन. इथे मांदेली व्यवस्थित स्वच्छ साफ केले. या मच्छीला ना खवले वगैरे असतात भरपूर, तर ते ना व्यवस्थित घासून घासून सगळं काढावं लागतात. आणि अशी क्लीन केले सगळी मस्त धुवून वगैरे, 2-3 वेळा पाण्यातून धुवून काढले आणि अशी साफ केले. आता आपण पुढचं मच्छीचं कालवण करायला घेऊया.
हां, आता इथे मांदेलीचं कालवण बनवायला घेते मी. तर कढईमध्ये आता तेल येते तापत ठेवलं आहे मी. तेल जरा तापलं आहे. आता आपण जे वाटप सगळं याच्यासाठी तयार केलं आहे ना, ते आता आपण वाटप ह्याच्यात टाकूया. असं थोडं थोडं करून वाटप टाकायचं. हे जे वाटप सगळं केलं आहे ना, ह्याच्यातच मसाले वगैरे मी टाकलेले आहेत, हळद मसाले सगळे. त्यामुळे आपल्याला नुसते वाटप आता हे तेलामध्ये व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. हे सगळं असं वाटप व्यवस्थित घेतलं आहे. हे असं तेलात ना व्यवस्थित एक 5-10 मिनटं सगळं व्यवस्थित शिजवून घ्यायचं. तर आपण आता हे जरा सुरुवातीला शिजवून घेऊया व्यवस्थित आणि नंतर मग ह्याच्यात मच्छी टाकायची. म्हणजे मांदेली घेतली ना जी मच्छी, ती आपण नंतर ॲड करूया. पहिला जरा 10 मिनटं उकळ येऊ दे. हे आता आपल्या साराला ना कड येतोय, ते म्हणजे उकळ येते. थोडंसं मी पाणी पण ॲड केलं आपल्याला जसं पाहिजे त्याप्रमाणे. आणि आता उकळ येते. आता त्याच्यामध्ये ना मी आमच्याकडे कोकम आगळ आहे, हे कोकम आगळ आहे, ते कोकम आगळ असे ॲड करते त्याचं. तुम्हाला कोकम पाहिजे तर कोकम पण टाकू शकता तुम्ही. ते थोडंसं असं आंबट होण्यासाठी मी कोकम आगळ ॲड करते. आणि आता आपल्याला ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. हे थोडंसं उकळ येता येतच टाकायचं असं सगळं. थोडं मीठ ॲड करते चवीप्रमाणे. आणि आता हे उकळ आली आहे तर ह्याच्यात मी आता ही जी मांदेली सगळी धुवून ठेवली, स्वच्छ साफ करून ठेवले, ते हळूहळू आता सोडणार आहे. आणि आता ह्याला 2 मिनटं, 2-3 मिनटं जरा हे काय मांदेली पटकन शिजतात, ते एक 2-3 मिनटं जरा व्यवस्थित रस्स्यामध्ये असं शिजवून घ्यायचं आपण. उकळ यायला लागते जरा एक 5 मिनटं जरा असं व्यवस्थित उकळ आली पाहिजे. आता हे कसं आम्ही 2-3 माणसांसाठीच आहे, त्यामुळे मी त्याप्रमाणे क्वांटिटी सगळी बनवते. कसं पातळ पातळ घट्ट वगैरे कसं. तर हे मी मीडियम ठेवले. तुम्हाला पाहिजे तसं पातळ करू शकता, घट्ट पाहिजे तर घट्ट करू शकता. म्हणजे आम्हाला कसं आहे भातावर पण खायचं असतं आणि चपातीवर पण खायचं, म्हणून मी अशी मीडियम ठेवते. कारण का जसं जसं हे थंड होणार ना ते घट्ट होतं ॲटोमॅटिकली, म्हणून थोडं मी सुरुवातीला आधी पातळ केलेलं आहे. तर बघा असं मस्त असं आंबट तिखट सार असं तयार होते आपलं मच्छीचं. आता एक 5 मिनटं जरा ह्याला ना जास्त मग जास्त मच्छी हलवायची नाही, तर तुटते ती मच्छी. तर एक 10 मिनटं उकळ होते मस्तपैकी. तोपर्यंत आपल्या इथे असा भातसुद्धा तयार झालेला आहे. आणि इथे ना मी बोंबील फ्राय करत ठेवलेत, थोडेसे बोंबील पण मी आणलेले बाजारातून, तर इथे फ्राय होत आहेत. ह्याची रेसिपी ना मी आधी पण माझ्या चॅनलवर दाखवलेली, म्हणजे माझा चॅनल S4 Shraddha या चॅनलवर तुम्हाला बघायला मिळेल. आधी पण मी ह्याची व्हिडिओ बनवले आहेत, बोंबील फ्राय बनवलं आहे, बोंबीलाचं कालवणसुद्धा बनवलेलं आहे, तर तुम्हाला रेसिपी बघायला मिळेल. तर आता आपल्या इथे हे मांदेलीचं कालवण तयार होतं आहे. एक 5 मिनटानंतर मग जेवायला बसूया. वाव, या मासाचा रसाचा कलरच किती मस्त मस्त वाटतो, एकदम लाल लाल, आणि काय मस्त सुंदर वास येतोय. त्या वासानेच मला भरपूर जोरात भूक लागलेली आहे. लवकर लवकर जेवायला पाहिजे आता.
इथे आपलं मच्छीचं कालवण तयार झालं आहे. आता आपण जेवायला घेऊया. हे जे मी वाटप तयार केलं ना रस्स्यासाठी, माशाच्या रस्स्यासाठी, याच्यामध्ये तुम्ही आता मी मांदेली बनवले, त्याच्याचबरोबर बांगड्याचा रस म्हणजे बांगड्याचा रस्सा पण बनवू शकता, पापलेट वगैरे बनवायचं झालं तरी बनवू शकता. सेम वाटप लागतं, म्हणजे आम्ही तरी ह्याच वाटपाने बनवतो. बाकी कसं प्रत्येकांची वेगवेगळी पद्धत असते, पण आम्ही हे सेम वाटपच वापरतो. बांगड्यासाठी, पापलेटसाठी, बोंबीलसाठी, असं 2-3 प्रकारचे मासे आपण बनवू शकतो या रसामध्ये. सेम वाटप लागतं. थंड झाल्यावर ना एकदम असं घट्ट होऊन जातं, म्हणून सुरुवातीला जरा पाणी जास्त ॲड करायचं. मस्त तिखट झणझणीत आणि आंबट रस्सा मांदेलीचा तयार झालेला आहे. चला आता मी जेवून घेते, मला भूक लागली भरपूर. तुम्ही पण यानंतर थोड्या वेळाने भेटूया आपण. चला चला. इथे मी जेवायला मस्त ताट वाढलंय, भात, चपाती, मांदेलीचं कालवण आहे आणि ते फिश फ्राय आहे. आणि आता मी ते जेवायला बसली आहे. मला खूप भूक लागली म्हणून मी जेवायला बसले. आणि मांदेलीचं कालवण खरंच खूप छान झालं. तुम्ही सुद्धा घरी नक्की ट्राय करा. मस्त झणझणीत, तिखट, आंबट असं मांदेलीचं कालवण नक्की ट्राय करा, खरंच छान वाटेल खायला. मस्त आंबट, तिखट आणि झणझणीत मांदेलीचं कालवण खरंच खूप छान लागतंय. तुम्ही पण या खायला, तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा हे घरी, छान लागतं. मी जेवते, मला भूक लागली. मांदेली मच्छी दिसायला जरी छोटी असली आणि विकत घ्यायला गेल्यावर स्वस्त असली तरी पण ती टेस्टला खरंच खूप छान लागते. म्हणजे तिचं तिखट, आंबट असं कालवण केलं ना ते खरंच छान लागतं. भातावर खायला, चपाती भाकरीवर खायला खूप छान लागतं. तर मी आज हे माझ्या पद्धतीने बनवलं आहे. असं प्रत्येक जणाची पद्धत वेगवेगळी असते, पण मी माझ्या पद्धतीने बनवलं आहे, तर तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकता. आणि जर तुम्हाला आवडलं तर तुम्ही नक्की ट्राय करा घरी बघून, म्हणजे बनवून बघा कसं लागतंय ते. तर मग मंडळी, तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ कसा वाटला? मी बनवलेली मांदेलीचे कालवण ही रेसिपी कशी वाटली? जर आवडली असेल तर तुम्ही पण नक्की ट्राय करा. आणि आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर आमच्या चॅनलला नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा व्हिडिओ असेच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा येईन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्त राहा आणि आमचे व्हिडिओ आवडीने पाहत राहा. चला तर मग पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.